Shri Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. आज आपण काही संकेत पाहणार आहोत की पाऊस कधी पडतो, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया. आपल्या भारतात साधारणतः जून ते सप्टेंबर या चार महिन्यांच्या कालावधीत पाऊस पडतो. मात्र हा पाऊस नेहमीच वेळेवर येईल याची खात्री नसते. अशावेळी निसर्गच आपल्याला काही संकेत देत असतो. हे संकेत जर शेतकरी बांधवांनी वेळेवर समजून घेतले तर पाऊस नक्की कधी पडेल किंवा केव्हा पडेल यासंबंधीची उत्तरे त्यांना आपोआपच कळतील. असेच काही संकेत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यातील पहिला आणि सर्वात महत्त्वाचा संकेत, जर एखाद्या ओलसर जागी मोरीमध्ये मोठाले बेडूक दिसू लागले तर हा एक मोठा संकेतच आहे की जेव्हा तुम्हाला बेडूक दिसू लागतात मुसळधार पाऊस येतोच. याची खातरजमा करण्यासाठी अजून एक छोटासा प्रयोग आपण आपल्या घरातच करू शकता. आपण एका वाटीमध्ये काळं मीठ घ्यायचं आहे आणि हे काळं मीठ कोरडं असावं आणि त्याचे खडे असावेत. तर असं हे काळं मीठ आपण एका वाटीमध्ये आपल्या घराच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवायचे आहे. ज्या दिवशी या मिठाला पाणी सुटेल त्या दिवशी या काळ्या मिठाला पाणी सुटेल त्या दिवशी खूप मोठा पाऊस येणारच, हे लक्षात ठेवायचा. अनुभव अनेक लोकांनी घेतलेला आहे. सोबतच संध्याकाळच्या वेळी जेव्हा सूर्यास्त होईल, सूर्य मावळेल, या संध्याकाळच्या वेळी रस्त्यावरील भटकी कुत्री जर सैरावैरा धावू लागली, अस्वस्थ त्यांना जर वाटू लागलं तर त्या दिवशी रात्री मुसळधार पाऊस पडतो. त्याचं कारण असं आहे की कुत्र्यांचं आणि पाण्याचं वैर आहे. ही कुत्री त्या पाण्याला खूप घाबरतात. पाऊस येणार आहे हे त्यांच्या इंद्रियांना काही तास आधीच कळतं. त्यामुळे कुत्री संध्याकाळच्या वेळी अशा प्रकारे धावाधाव करत असतील, सैरावैरा पळत असतील तर त्या दिवशी मुसळधार पाऊस येणार आहे याची संकेत आहेत. त्याचबरोबर सकाळी उठल्यानंतर आकाश निरभ्र आहे, तुम्हाला ढग वगैरे अजिबात दिसत नाहीत, लाल भडक दिसत आहे, त्या दिवशीपासून पाऊस पडतो. अगदी प्राचीन काळापासून हा एक विश्वसनीय अशा प्रकारचा एक संकेत मानण्यात आलेला आहे. सकाळी आकाश निरभ्र आहे आणि सूर्यबिंब लाल होतो. अजून एक गोष्ट, रात्रीच्या वेळी आपल्या घरात जर लहान लहान हिरव्या रंगाचे जर किडे येऊ लागले तर ज्यांना पंख आहेत हे किडे नेहमी दिसतात, त्यापेक्षा जर वेगळी दिसत असतील तर या दिवशीच्या या रात्रीच्या तिसऱ्या दिवशी जर आज किडे आले तर आजपासून पुढे एक, दोन आणि तीन दिवसानंतर जोराचा पाऊस पडतो. अनेकदा संध्याकाळच्या वेळी चिमणा मातीमध्ये तोंड खुपसून चिवचिव करत लागतात. लक्षात घ्या, चिमण्या मातीत तोंड खुपसून चिवचिव करतात असं जर तुम्हाला दिसलं तर फक्त चार तासाच्या आत पाऊस पडतो. होय, चार तासांच्या आत पाऊस पडलेला तुम्हाला दिसून येईल. मित्रांनो, अजूनसुद्धा अनेक अशा प्रकारचे संकेत आहेत की जे आपल्या धर्मशास्त्रामध्ये वर्णिलेले आहेत. हे संकेत जाणून घ्या आणि तुम्हाला जर ही माझी माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.